संतोष दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी! सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्ही घालत राहा साहेब रुमाल.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचं महाराष्ट्रामधलं काम पाहून आज या ठिकाणी कळमनुरी मतदारसंघामध्ये या ठिकाणी तुम्हाला सांगतो की एका जातीचा कुणीही कार्यकर्ता या ठिकाणी आलेला नाही. या ठिकाणी मराठा, माळी, साळी, कोळी, आन, आदिवासी, मारवाडी, ब्राह्मण, कोमटी, धनगर, हटकर सर्व जाती धर्माचे आज या ठिकाणी तर तुम्हाला सांगतो की 5 गावचे सरपंचांनी प्रवेश केलेला आहे. मग आमचे पिपळदरीचे सरपंच असतील, आमचे जामगव्हाणचे सरपंच असतील, आमचे सोनवाडीचे सरपंच असतील, आमच्या वसईचे सरपंच असतील, येडूचे सर्वच कार्यकर्ते हे या ठिकाणी जे तुम्हाला सांगतो की हे जे महुळ तुम्हाला दिसतंय हे संपूर्ण शिवसेनेमध्ये त्यांनी सर्वजणांनी प्रवेश केलेला आहे. आणि सर्वांची एकच इच्छा आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं काम करतात त्यांच्यावर विश्वास ठेवून ही सर्व मंडळी तुम्हाला सांगतो की शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज या ठिकाणी आमचे पिंपळदरीचे भुरके असतील, मी या सर्व ज्यांनी बंडून यांनी सर्वांनी ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना मी एवढंच सांगेन की काळजी करू नका, हा संतोष बांगर तुमचा मोठा भाऊ छोटा भाऊ म्हणून सदैव तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून तुमच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या त्या अडचणी तुम्हाला सांगतो की पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. हा या कळमनुरी विधानसभेच्या आमदाराचा तुम्हाला शब्द आहे. आणि सर्वांना तुम्हाला एवढंच सांगायचं की तुम्ही बघत असाल गेल्या 5 वर्षापासून म्हणजे 5 वर्षाच्या पूर्वीपासून तर तुम्हाला सांगतो की मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोयच, पण या 5 वर्षामध्ये किमान या कळमनुरी विधानसभेमध्ये किमान 2000 कोटी रुपये, किती 2000 कोटी रुपयाचा निधी आपण आपल्या या कळमनुरी मतदारसंघामध्ये आणलाय. म्हणून आपल्या सर्वजणांना सांगायचंय की आपल्या गावातील आज या ठिकाणी पिपळदरी सर्कलमध्ये आदिवासी बहुल हा मतदारसंघ आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की माझा आदिवासी समाज दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो, त्यांना जाण्यासाठी रस्ते नाहीत, त्यांना पिण्यासाठी पाणी नाही, अनेक अडचणी तुम्हाला सांगतो की आहेत. त्यांच्या अडचणी मग घरकुलाचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे संपूर्ण प्रश्न येणाऱ्या काही दिवसामध्ये पिपळदरी सर्कल हे चकाचक केल्याशिवाय राहणार नाही. हा संतोष बांगरचा तुम्हाला शब्द आहे.